कुटुंब विरुद्ध कुटुंब, काका विरुद्ध काका, मामा विरुद्ध भाचा, काका विरुद्ध पुतण्या अशा अनेक घरगुती लढाया आपण राजकारणात पाहिल्यात. पण बाप विरुद्ध मुलगा किंवा बाप विरुद्ध मुलगी असा संघर्ष क्वचितच पाहायला मिळतो आणि बिहारमध्ये अशीच परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. कारण Lalu Prasad Yadav यांचे ज्येष्ठ सुपुत्र Tej Pratap Yadav यांनी नवा पक्ष काढलाय, जनशक्ती जनता दल. आणि सध्या RJD आणि जनशक्ती जनता दल एकमेकांसमोर उभे ठाकलेत किंवा उभे ठाकणार आहेत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. सध्या तेजप्रताप यादव यांनी पक्ष स्थापन करून ते थेट मैदानात उतरलेत. त्यामुळे ही लढत बाप विरुद्ध मुलगा अशी रंगणार आणि भाऊ विरुद्ध भाऊ अशीही रंगण्याची शक्यता आहे. पण त्याहून मोठा प्रश्न असा की Tej Pratap Yadav यांचं राजकारण खरंच इतकं बळकट आहे का आणि वडिलांच्या विरोधात ते उतरलेत तर त्या निवडणुका जिंकू शकतात का? याच सगळ्या मुद्द्यावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण करून देते. बिहारचं राजकारण, येणाऱ्या विधानसभा निवडणुका आणि वेगवेगळे सर्वे या सगळ्याबद्दल आम्ही खास तुमच्यासाठी एक प्लेलिस्ट तयार केली आहे. त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही बिहारच्या राजकारणाचे सविस्तर व्हिडिओ पाहू शकता. यातीलच एका व्हिडिओत आम्ही सांगितलं होतं की Tej Pratap Yadav हे नवीन पक्ष काढण्याची शक्यता आहे आणि ती शक्यता आता खरी ठरताना दिसते. चला मग, नेमकं Tej Pratap Yadav यांना नवा पक्ष काढण्याची वेळ का आली, नेमकं काय झालं, त्यांच्या राजकारणाचा प्रवास, या सगळ्याबद्दलच सविस्तर बोलूयात. 15 मे 2013 रोजी पटनाच्या गांधी मैदानात झालेल्या परिवर्तन रॅलीत लालूप्रसाद यादव यांनी आपल्या दोन्ही मुलांना राजकारणात आणलं होतं. पण 12 वर्षानंतर त्यांचे मार्ग वेगळे झालेत. मोठ्या मुलाने अर्थात Tej Pratap Yadav यांनी स्वतःचा पक्ष जाहीर करून टाकलाय आणि धाकटा भाऊ तेजस्वीवर हल्ला चढवला. खरं तर 2022च्या सत्ता संघर्षानंतर तेजस्वी यादव उपमुख्यमंत्री झाले. बिहारमध्ये सध्या नितीश कुमार मुख्यमंत्री असून NDA आघाडीचं सरकार बिहारमध्ये. आणि हे सगळं राजकीय गणित जेव्हा सुरू होतं तेव्हा अशातच 2025च्या मे महिन्यात Tej Pratap Yadav यांचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला. या फोटोमध्ये अनुष्का नावाची एक स्त्री होती. या फोटोसोबत Tej Pratap Yadav देखील होते या फोटोमध्ये आणि एकटी तरुणी होती आणि त्याच तरुणीसोबत आपण 22 वर्षापासून रिलेशनशिपमध्ये आहे असं कॅप्शन लिहिण्यात आलं होतं आणि मग ती पोस्ट थोड्याच वेळात व्हायरल झाली. ही जी पोस्ट होती ती Tej Pratap Yadav यांच्या सोशल मीडियावरून अपलोड करण्यात आली होती. चर्चा झाल्या, टीका झाल्या आणि मग माझं जे अकाउंट होतं ते हॅक झालं होतं असं सांगत ही पोस्ट नंतर डिलीट करण्यात आली. म्हणजे तेजप्रताप यादवांनी स्पष्टीकरण दिलं होतं. मात्र या प्रकरणानंतर मी उल्लेख केल्याप्रमाणे राजकारणात ही मोठी चर्चा रंगली. मग याच पार्श्वभूमीवर Lalu Prasad Yadav यांनी नैतिकतेचा मुद्दा धरत Tej Pratap Yadav यांना RJD पक्षातून 6 वर्षासाठी निलंबित केलं. इतकंच नव्हे तर त्यांना कुटुंबातूनही बेदखल करण्यात आलं.
खरं तर तेज प्रताप यादव यांना मजबूत राजकीय पार्श्वभूमी लाभली असली तरी पक्षातून निलंबित झाल्यानंतर पुढं काय हा मोठा प्रश्न निर्माण झाला आणि याचाच परिणाम म्हणून तेज प्रताप यादव यांनी स्वतःचा नवा पक्ष स्थापन केलाय, तो म्हणजे JJD अर्थात जनशक्ती जनता दल, ज्याचं नाव देखील RJD या नावासोबत मिळतं जुळत आहे, तुम्ही बघू शकता. खरं तर जन जन की शक्ती, जन जन का राज, बिहार का विकास करेंगे तेज प्रताप असं जे पोस्टर आले त्या पोस्टरमध्ये लिहिण्यात आले. म्हणजे याचं अर्थात जनशक्ती जनता दलचं जे पोस्टर आहे ते जाहीर करण्यात आल्यानंतर या पोस्टरमध्ये उल्लेख करण्यासारखी गोष्ट म्हणजे RJDचे प्रमुख लालू प्रसाद यादव यांचा फोटो नाही. बिहारच्या मुख्यमंत्री राहिलेल्या राबडी देवी यांचाही फोटो या पोस्टरमध्ये नाहीये. सगळ्यात म्हणजे वरच्या बाजूला 5 महत्त्वाच्या नेत्यांची छायाचित्र या पोस्टरमध्ये आहेत. म्हणजे तेज प्रताप यादव यांच्या जो पक्षाचा पोस्टर प्रदर्शित करण्यात आला त्यामध्ये यामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राम मनोहर लोहिया, जयप्रकाश नारायण आणि जननायक कर्पुरी ठाकूर यांचे फोटो आहेत. म्हणजे बघा, नितीश कुमारांचं राजकारण असो किंवा लालू प्रसाद यादवांचं राजकारण, यांच्या राजकारणाची सुरुवात ही जयप्रकाश नारायण यांच्या इथूनच झाली आहे, त्यांच्या मार्गदर्शनातून झाली आहे. त्यामुळे हा मुद्दा नक्कीच तेज प्रताप यादव मांडू शकतात आणि म्हणूनच त्यांचा फोटो त्यांनी टाकला असेल. तसेच कर्पुरी ठाकूर यांना मानणारा समाज देखील सध्या बिहारमध्ये अजूनही आहे. त्यामुळे ह्या फोटो म्हणजे या पोस्टरमध्ये ते फोटो घेतलेत ते तेज प्रताप यादव यांच्यासाठी महत्त्वाचे ठरू शकतात असं जाणकार सांगतात. आता बघा, तेज प्रताप यादव सध्या हसनपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार आहेत. यावर्षी त्यांनी महुआ विधानसभा सीटवर निवडणूक लढवण्याची घोषणा केली. याआधी म्हणजे 2025च्या विधानसभा निवडणुकीसाठी टीम तेज प्रताप या नावाखाली त्यांनी एक नवीन राजकीय मंच स्थापन केला होता. तेज प्रताप यादव यांनी अगदीच म्हणजे 5 ऑगस्टला पटनातील मौर्य हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेऊन 5 पक्षांसोबत नवी आघाडी जाहीर केली होती आणि त्या आघाडीतील पक्षांची नावं अशी होती: विकास वंचित इन्सान पार्टी, भोजपुरिया जनमोर्चा, प्रगतिशील जनता पार्टी, वाजिब अधिकार पार्टी, संयुक्त किसान विकास पार्टी. या आघाडीचा उद्देश सामाजिक न्याय, अधिकार आणि बिहारच्या विकासाला गती देणं आहे असं त्यांनी सांगितलं होतं. खरं तर तेज प्रताप यादव आत्ता त्यांनी पक्ष स्थापन केलाय, RJD अर्थात आपल्या वडिलांचा जो पक्ष आहे त्याच्या विरोधात पक्ष स्थापन केलाय म्हणून चर्चेत आलेत, किंवा काही दिवसांपूर्वी त्यांनी एक सोशल मीडियावर पोस्ट टाकली होती त्याच्यामुळं गदारोळ उठला म्हणून चर्चेत आलेत असं अजिबात नाहीये. यापूर्वीही तेजप्रताप यादव त्यांच्या राजकीय आणि वैयक्तिक आयुष्यामुळे देखील चर्चेत आलेत. 2015मध्ये त्यांनी बिहारचे आरोग्यमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली होती, पण त्यांच्या कामकाजापेक्षा ते काहीतरी विचित्र हालचाली करतायत असं सांगण्यात येत होतं. जे जे काही अधिकृत निर्णय घेतले जायचे त्या निर्णयासाठी त्यांनी ज्योतिषांचा सल्ला घेतला होता. शिवाय मंत्री निवासात त्यांनी गायी आणल्याचं प्रकरण देखील चांगलं चर्चेत आलं होतं आणि यावरून त्यांच्या प्रशासन शैलीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. 2018मध्ये माजी मुख्यमंत्री दरोगा प्रसाद राय यांची नात ऐश्वर्या राय यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला. पण काही महिन्यातच ऐश्वर्याने तेजप्रताप यांच्यावर कौटुंबिक हिंसेचे आरोप केले. शिवाय तेजप्रताप व्यसनाधीन असल्याचं आणि अनेकदा राधाकृष्ण, शिव यांचे ते वेश धारण करीत असल्याचा आरोप केला होता. इतकंच नव्हे तर जहानबादमध्ये म्हणजे जेव्हा लोकसभा निवडणुका पार पडल्या होत्या बिहारमध्ये, तेव्हा तेजप्रताप यांनी आपल्या समर्थकाला RJD कडून उमेदवारी मिळवून देण्याचा प्रयत्न केला, पण ती उमेदवारी मिळाली नाही. मग त्यांनी त्याला पाठिंबा देत त्याला अपक्ष उभं केलं आणि त्या व्यक्तीला 7755 मतं मिळाली होती आणि NDAचा जो उमेदवार होता त्यांना फक्त 1751 मतांनी RJDवर मात करता आली होती. म्हणजेच थोडीशी मतं इकडे तिकडे बिघडली होती, त्यामुळं हे तेजस्वींना ठाऊक होतं. त्यामुळं तिथं देखील चर्चा झाली होती की ते पक्षाच्या विरोधात गेलेत. तसेच 2019 मध्ये त्यांनी लालू राबडी मोर्चा नावाने एक स्वतंत्र राजकीय संघटना देखील उभी केली होती. हा स्वतंत्र पक्ष नाही असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र तेव्हापासूनच RJDमध्ये तेजस्वी यादव आणि tej pratap yadav आणि RJD पक्षात मतभेद असल्याची चर्चा झाली होती. आता त्यांनी जो नवा पक्ष स्थापन केलाय JJD अर्थात जनशक्ती जनता दल, याचा फायदा कोणाला होऊ शकतो आणि तोटा कोणाला होऊ शकतो हे पाहणं इथं महत्त्वाचं आहे. म्हणजे बघा, मागच्या वेळी जेव्हा निवडणुका झाल्या 2020ला तेव्हा RJDच्या नेतृत्वाखाली आघाडीकडं NDAपेक्षा फक्त 0.23% मतं कमी होती. आणि अशा परिस्थितीत जेव्हा लालूप्रसाद यादव यांचा मोठा मुलगा tej pratap yadav नाराजी करून आणि बंडखोरी करून नवा पक्ष काढतायत, तर याचा परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर नक्कीच थेट परिणाम करू शकतो. खरं तर तेजप्रताप यादवांनी वडिलांच्या शैलीत प्रचार करायला सुरुवात केली आहे. यादव मुस्लिम मतदारसंघाच्या प्राबल्याच्या मतदारसंघात ते उमेदवार उभे करू शकतात आणि ज्याचा थेट जो तोटा आहे तो तेजस्वी यादव यांनाच होणार आहे असं विश्लेषक सांगतात. म्हणजे लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबातील जी फूट आहे ती जास्तीत जास्त RJD साठीच डोकेदुखी ठरू शकते. म्हणतात ना की घर फाटलं की त्याचा फायदा हा बाहेरच्या लोकांना जास्त होतो, त्याप्रमाणे लालू प्रसाद यादव यांच्या पक्षात असू दे किंवा त्यांच्या कुटुंबात जी काय फूट पडली आणि यामुळे जे काही राजकारणात होतंय त्याचा फायदा थेट NDAला, नितीश कुमार यांच्या पक्षाला होऊ शकतं असं देखील सांगितलं जातंय. आता हा जो नवा पक्ष आहे तो BJP किंवा JDU पेक्षा RJD साठीच जास्त अडचणी निर्माण करू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येते. आता जेव्हा विधानसभा निवडणुका जाहीर होतील, उमेदवार उभे केले जातील, तेव्हा या सगळ्याचं गणित स्पष्ट होणार आहे. मात्र तुम्हाला काय वाटतं, tej pratap yadav यांचा हा जो पक्ष आहे तो खरंच एवढी ताकद निर्माण करू शकेल का? त्यांचे जास्त उमेदवार निवडून येतील का? आणि ते उमेदवार देणं किंवा त्यांनी पक्ष स्थापन करणं कोणासाठी अडचणीचं ठरू शकतं? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.